पाहताच खावीशी वाटायली की नाही thapatun vadi. काही ठिकाणी पाटोडी म्हणतात, थापी वडी म्हणतात, आमच्या भागात ह्याला thapatun vadi म्हणतात. की जो की हा पदार्थ सर्वांनाच आवडतो आणि तोंडाला चव आणणारा हा पदार्थ आहे. तसेच पितृपंधरवड्यात हा आवर्जून करतात thapatun vadi. त्याचं प्रमाण जर योग्य घेतलं ना तर आणि न घाबरता केलं ना तर म्हणजे जमतेच ही. किंवा पातळ पीठ होतं, बऱ्याचदा त्याच्यात गाठी होतात. मग त्यासाठी काय करायचं, मी त्याच्यात ट्रिक सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच त्यासाठी जी आमटी के करतात त्यात मी एक शेवटी जे टाकणार आहे त्यामुळे खूप चविष्ट आमटी होणार आहे. मग ते मी काय टाकते ते पहा पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि मग अशा प्रकारे thapatun vadi एकदम छान झालेली आहे. पहा, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, एकदम छान चविष्ट ह्या प पद्धतीने केली तर होते तुमची thapatun vadi. त्यासाठी इथे मी हरभऱ्याचं पीठ म्हणजे बेसन पीठ घेतलेलं नाही आहे मी, हरभऱ्याची डाळ मी आपल्या रव्यासारखी मिक्सरवर बारीक करून घेतली. हेच हेच गोष्ट आहे की पीठ कधीच घ्यायचं नाही. आता कोथिंबीर घेतली आहे, त्याच्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, मिरची भाजून घेऊन ठेचा केलेला आहे, हळद घेतली, अद्रक घेतले, त्याच्यानंतर मीठ आणि लसूण घेतला आहे, भरपूर लसूण घ्यायचा आहे. मी हे सांगते की हरभऱ्याचं डाळीचं पीठ घ्यायचं नाही, हरभऱ्याची डाळ मिक्सरवर बारीक करून रव्यासारखी घ्यायची. त्यामुळे काय होतं आहे की जी वडी केल्यानंतर अशी चिकट होत नाही किंवा खाताना अशी चिकट चिकट लागत नाही. त्याच्यामुळे रवाळ असल्यामुळे खूप छान चविष्ट लागते वडी. तुम्ही करून पहा. ही पहिली ट्रिक आहे माझी की हरभऱ्याचं पीठ घ्यायचं नाही, ते मी डाळ मिक्सरवर बारीक करून घ्यायची. आता मी कढईमध्ये तेल घेऊन त्यात जिरी मोहरी मी टाकून घेतलेले, चांगले तडतडू द्यायचे, कच्ची ठेवायची नाही आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यात लसण टाकणार आहे. लसण लाल होऊ द्यायचा, कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर मग आमटीवर आपल्याला लसणाचे असे तुकडे तुकडे किंवा लसूण पांढरा वर तरंगतो. त्याच्यानंतर मी अद्रक टाकून घेते. अद्रक जास्त काही तळलं नाही तरी चालतं, नाहीतर त्याची चव जाते. आता त्याच्यात मी कोथिंबीर लगेच टाकून घेतले, ती त थोडी तळून घेते कोथिंबीर. त्याच्यात त्याच्यानंतर मी ठेचा टाकलेला आहे. ठेचा मी मिरची भाजून बारीक करून घेतलेली आहे.
वडी खूप छान लागते. त्याच्यामुळे मिरची जेवढी तिखट असेल अशीच मिरची तुम्ही घ्या. ज्यात मिरचीचे बी जास्त असतात, लहान असते अशी मिरच्या तिखट असतात. त्याच्यात हळद टाकून घेते आता आणि मीठ पण टाकून घेते. आता हे पूर्ण मिक्स करून घेते आणि त्याच्यात मी आता पाणी टाकून घेणार आहे, उकळी येऊ देणार आहे. आता पाण्याचं प्रमाण शक्यतो पहिल्यांदा तुम्ही कमीच पाणी टाका, जेणेकरून ते पातळ पीठ होणार नाही. उकळून पाणी घ्यायचं, म्हणजे गरम पाणी करून. आता मी एक दुसरी ट्रिक सांगते की जे गाठी होऊ द्यायच्या नाहीत, मग काय करायचं, ज्यावेळेस आपण ह्या पिठातच आपण पातळ करून घ्यायचं आणि मग त्याच्यात त्या पाण्यात उकळी आल्यानंतर टाकून द्यायचं, ज्यामुळे पीठ पिठाच्या गाठी होत नाहीत, एकदम छान मिक्स होते. अशा प्रकारे जास्त पातळही करायचं नाही, पण ओलसर करून असं पेस्ट केल्यासारखे करून त्यात टाकायचं आणि आता पूर्ण हलव हलवून घ्या सगळं ते. आणि कसं असतं, रवाळ आहे त्याच्यामुळे कमी पाणी असेल ना तरी चांगलं, कारण वरून आपण पाणी टाकलं तरी चालतं. जर घट्ट जास्त झालं तर शिजायला थोडंसं टाईम लागतो, कारण आपण रवाळ केलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं नाही. बेसन पीठ असतं तर लवकर शिजलं असतं, त्याच्यामुळे जास्त वेळ शिजवायचं. आता मी एका ता शिजल्यानंतर मी ताटात थोडंसं तेल टाकून तेल सगळीकडे लावून घेणार आहे आणि जे घट्ट करून त्याचा घट्ट झाल्यानं झालेले पिठं आहे ते मी त्याच्यात थापून घेण्यासाठी ताटात काढून घेणार आहे. अशा प्रकारे आता मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतले किंवा तेल लावून घेतलं की त्याने करून आता ते पोळणार नाही म्हणून, गरम असल्यामुळे. आता हे जे खाली मी मुद्दामच लागू त्याला असं त्या कढईला मी चिटकू दिलेलं आहे, जास्त खरडून हे केलेलं नाही आहे की त्याचा वापर मी परत करणार आहे, मी तुम्हाला दाखवतेच ते. आता हे सर्व असं घट्ट झाले ते मी ताटात ओतून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व काढून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं, कारण खूप गरम असतं आणि थोडं गरम असतानाच त्याच्या म्हणजे आपल्याला पसरवायला चांगलं असतं. जर थंड झालं की ते म्हणजे पसरत नाही किंवा वड्या करताना ते नीट वड्या होत नाहीत. आता मी ह्या कढईतल्या जे सर्व काढून घेतले त्याच्यात पाणी ओतून घेणार आहे असे, आणि थोडंसं भिजू ठेवणार आहे घालून, असे हलवून थोडंसं गरम करून ठेवणार आहे. आता ते था thapatun vadi करण्यासाठी मी हाताला जे तेल लावून घेतले त्याने थापून घेत घेतले घेणार आहे छान असं. आता एका हातात माझा मोबाईल आहे, त्याच्यामुळे मी एका हातानेच थापटून घेते. पूर्ण ताटात जास्त पातळही करायचं नाही थापटून आणि जास्त जाडही ठेवायचं नाही, मध्यम ठेवायचं की जेणेकरून जास्त पातळ पण छान लागत नाही, थोडीशी जाडसरच वडी छान लागते. आता त्याचे मी काप करून घेते आता मी थोडंच दाखवते, आणि कारण मी एका हातात मोबाईल घेऊन ते कापायला लागले, मला व्यवस्थित कापता येत नाही आहे. कापून मग त्याच्या वड्या अशा चौकोनी नाही करायच्या, थोड्याशा असे म्हणजे आपले शंकरपाळी ते कसे करतो आपण त्याप्रमाणे त्याचा आकार करायचा. असे छान असं माझ्या वड्या मोठ्या मोठ्याच, छोट्या करायच्या नाहीत, मोठ्या मोठ्याच अशा वड्या छान वाटतात. आता मी आमटी करून दाखवते तुम्हाला त्याच्यासाठी कशी आमटी करायची ते. मी खोबरं घेतले, काळं तिखट घेतले, कोथिंबीर, मीठ, लसूण, अद्रक घेतलेले. म्हणजे आपण आमटीला जे क घेतो तेच घ्यायचं आहे. आता मी पातेल्यात तेल गरम करून घेते. तेल टाकून घेतलेले आहे मी त्याच्यात. आता पहिल्यांदा मी त्याच्यात खोबरं टाकते, कारण खोबरं तळायला थोडासा उशीर लागतो, त्याच्यामुळे खोबरं आधी तळून घेते मी. थोडंसं लाल होऊ द्यायचं खोबरं, त्याच्यानंतर मग मी त्याच्यात लसूण टाकून घेते. लसूण पण थोडा टाईम लागतो लसणाला पण, म्हणून लसूण लगेच तळून तळून घ्यायचा. असा पांढरा राहणार नाही याची काळजी घ्यायची, कारण आमटीवर परत तसंच दिसतं म्हणून. आणि त्याच्यानंतर मी आता थोडंसं अद्रक टाकून घेते. म्हणजे अद्रक जास्त टाकलं तरी चालतं, कारण अद्रकशिवाय आमटी पण छान लागत नाही. म्हणजे येळवणीच्या आमटीला आपण करतो तसंच आमटीला अद्रकाशिवाय छान चव लागतच नाही. अशा प्रकारे अद्रक टाकून घेतलेलं आहे मी आता. त्याच्यानंतर त्याच्यात मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. भरपूर कोथिंबीर टाकली की आमटीला पण छान चव लागते. कोथिंबीर भरपूर टाकून घेतली, ती पण थोडीशी मी आता तळून घेते. आमटी कसं आमटीवर थापून वडी खूप छान लागते आणि त्यात झणझणीत जर असेल तर छानच लागते. आता मी तिखट काळं तिखट टाकून घेते. मी हे काळं तिखट घरीच करते, त्याची रेसिपी मी टाकलेली आहे, त्याची त्याचा व्हिडिओ पण तुम्ही पहा. मीठ टाकून घेते. खूप छान काळं तिखट होतं आहे. त्यासाठी काय काय ट्रिक वापरते ते मी त्यात सांगितलेले आहेत, तो तो व्हिडिओ पण तुम्ही पहा आणि करून पहा. काळं तिखट खूप छान होतं आहे. आता मी त्याच्यात गरम पाणी करूनच टाकलेलं आहे आमटीसाठी, त्याच्याशिवाय म्हणजे छान कलर पण येत नाही आमटीला. हे पहा अजून उकळायचे पण असा कलर आलेला आहे. अशी आमटी छान झालेली आहे. उकळून घ्यायचे चांगले, उकळल्याशिवाय म्हणजे त्याच्यामध्ये तिखटाची मिठाची चव उतरणार नाही, त्यामुळे आमटी छान लागणार नाही त्याच्याशिवाय. आता मी काय सांगते तुम्हाला की जे मी मगा thapatun vadi करण्यासाठी जे कढईमध्ये मी खाली चिटकून तसंच राहू दिलं होतं, ते मी त्याच्यात गरम पाणी करून त्याचं जे खरडून काढलेलं आहे, ते टाकल्याशिवाय आमटीला छान चव लागत नाही. तुम्ही करून पहा एकदम त्या म्हणजे त्या थापटून वडीचे जे आहे ते सर्व त्याच्यात अंश असा ते मी सर्व आता ते काढून त्याच्यात वतणार. हे पहा, असं काढून मी त्यात वतले. इतकी छान होती ना ते आमटी, छान लागते की म्हणजे त्याचा अंश सगळा त्या वडीचा ते ह्याच्यात पण उतरतो. आणि तुम्ही करून पहा आमटी खूप छान होते. अशा प्रकारे मी ही आमटी छान लागण्यासाठी असं मी ते टाकते. म्हणजे बरेच जण टाकतही असतील, पण मी माझ्या मी कशी करते ते तुम्हाला सांगितलं आहे. खूप छान लागते. हे पहा, अशा प्रकारे माझी आमटीही तयार झालेली आहे. करून पहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि करून पहा. धन्यवाद.